अरे काय करते रेश्मा? आ काय करते काय जण आता दोन तीन वाजून गेले तर इथे कोण आले ग?
कोण आहे वहिनी?
कशाला आले ती?
काय माहिती,
गाडीवाले ती होय.
ती आता आली, मला पण नव्हतं माहिती.
गेली का नाही भेटाय?
चालली वासरू सुटलं ना तेवढ्यात.
आता शिक चालली बरं चल तिकडे चालली का मग?
हम्म धरा तुमची चप्पल.
ब नाही राहून दे राहून दे.
हा
अगं तुझ्या पायाला खडं टोचतील, मला टोचून दे.
धरा, मा माझी घालते मी,
अगं तुझ्यापेक्षा लय अप्रूग आहे का चप्पल?
माझी आहे की.
हा तुझ्यावरच कॅमेरा फिरवतोय मी, टेन्शनच घेऊ नको तू. तू म्हणली ना व्हिडिओ काढत नाही माझा, तुझंच व्हिडिओ
मग नाही काढत. तुम्ही दीड लाखाचा फोन आणलाय आणि किती महिने झालं,
क्वालिटीचाच व्हिडिओ काढतोय तू, टेन्शन घे.
पण किती महिने झालं तुम्ही व्हिडिओ आणल्या, म्हणजे व्हिडिओ मोबाईल आणलेला.
अगं काढतो की काय मग काढतो की दहाच व्हिडिओ काढून टाकून देतो, पण तू व्हिडिओ काढ नको रोज.
कसं म्हणलं माहित आहे का, अं, म्हणलं की इंस्टाग्राम एकदाच चालतो, एकच I D, Facebook दा एकदा चालतो, फक्त तपलं माझं नाही चालत त्याच्यात.
हो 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 ते उचलून घेतलेला व्हिडिओ टाकायचा राहिलाय, कुंभमेळ्याहून आलो.
हा घेतला असून रातचं उचलून का बघितलेलं, मी झोपीत होती.
हा की मग तीच की रात्रीच आहे, आले आले
हो असेल.
उचलून घेतलेलं ते आपली स्टाईलच आहे. दे की मला थोडं पाणी. कोण सोन्याने
आई काय फोन आणायला तर दिसते. तुम्ही घेतलाय दीड लाखाचा फोन, तुम्ही घेतलाय दीड लाखाचा फोन, तिला दुसरं काही यायचंच नाही.
काही साय करते माझ्या फोनचा का?
हो अगं ज्ञानू, माझ चप्पल गावा नाही तो किती चप्पल आहे माझ्या.
बर कस काय? अगं मला चॅनल साठी लागतो फोन.
हो चॅनलसाठी एवढं लागतो का?
मला पण दे की पाणी.
हम्म.
चार कॅमेरा, एक लॅपटॉप.
चार कॅमेरा, चार कॅमेरा येतोय.
हम्म.
उठ चार वाजता बस खाली.
ना पाणी दे की, लय तिखट लागले ते बांबू
काय आणलंय मामान? काय
बांबू कुरकुरट बटाट ते अं, काय ती बटाटच म्हणती या अं, ती बटर बटर नाही
खाल्लं? संपलो होय, संपलो होय. चालली का तिकडे का नाही?
चालले की.
चला की
मग ते आपल्या इकडे येतात का नाही?
येते ती की, पण बसल्यात तिथं आता चहा पाणी होईल.
येतात
चला.
नाही? भांडण झाले मला वाटलं तुमचं तुमचं आणि त्यांचं का नाही?
कोणाचं झालंय? माझं नाही काय, तुमचं झालं असं.
नाही का? माझ्या करते माझ्या करते.
अण्णा
नाही नाही मला वाटलं ते येतात का नाही इकडे.
हो तुम्हाला काय वाटेल मग आता काय करू आम्ही?
तसं नाही का आता संध्याचं कसं वायलं वायलं झालंय ना आपण, त्याच्यामुळे ते संध्याच्या जवळची पाहुणे तिकडेच थांबते, ती इकडे येत नाही त्यांच्या घरी मुक्कामी.
ए दरवाजा किती कडचं लावून
आता त्यांच्या घरी सोफा सेट आणलाय, त्यांच्या घरी बंगला आहे. आपल्या घरी काय आहे रेश्मा?
का तुम्हाला काय गात्रा तोंडाला येतं सेवा?
आपली गरिबी लय वाईट. हा का नाही गरिबी?
हो की मग काय, चल
कुठे न्यायचं तिला?
चल बस येता सावलीला.
बरं आपल्याला बी आता गोटा करू.
गावभर हिंडून येईन माहिती.
मी म्हणलं चारचाकीत आली ती
टू व्हीलर आणली त्यांनी.
का चारचाकी नाही तर हिंडवत
मग माघारी त्याच्यात कशाला आणले असते चार.
तसं नाही, पण जोडीने हिंडावं लेकरू आहे लहान.
हो ना, तुमचाच आदर्श त्यांनी पण घेतलाय हिंडायचा.
हा कसला अरे मी लय हिंडतो बोंबलत. मी उत्तर प्रदेशवरून आलो कुंभमेळ्यात ना.
हो ना,
तो गेला संध्याचा सोफा सेट बघितला ओळखीचा, मग दाखवलं होतं की ला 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 ला.
मग बघितलं की मग कशी तुम्ही एवढे दाखवले की मग अश्विनी तर फार जेवायचं झालं.
अजो कोण आलंय? अयो अगो बया काय खाती या?
बांबू खाय आणलंय आणि तीच खाती या.
बांबू खाती होय? होय.
काय खाते सांग.
ओयो कस पिल्लू बांबू खातय रे.
ओळखतच नाही,
म्हणले असेल हे कोण बाबा आलाय.
तिला ती कुठे पुसायचा हात,
आ
ओळखत नाही ना.
तिच्या डोळ्याला हात लागल.
ओळखत नाही. काय म्हणते अनुष्का, कस काय दिलं पप्पाला हे घेऊन?
काय नाही
दिलं का नाही घेऊन खटाखट टाकाटक मध्ये? काय हसती, तिला बी पटलं.
कुठं नेते?
कलर ही मॅच पसंत केलाय, चांगला आहे का कलर?
हम्म, छान आहे.
कस काय चॉईस आहे सोने आपले? हा काय म्हणते अश्विनी?
काय नाही,
अश्विनी आली कोपऱ्यावर आता.
अश्विनी करते.
मस्त गिफ्ट दिलं तुम्ही आम्हाला आमच्या अॅनिव्हर्सरीला, भारी वाटलं.
अश्विनी आली कोपऱ्यावर.
हा म्हणजे आज अॅनिव्हर्सरी होय तुमची.
मग काय,
हो बकीला अॅनिव्हर्सरी खरंच केला का? हॅपी अॅनिव्हर्सरी बक्कोला. संध्या कुठे गेला म्हणून आलाय होय तुम्ही केक घेऊन? अयो
केक घेऊन कुठलं खाया घेऊन आलोय.
केक नाही आणला.
अयो मला तर मगाशी हिडिओ काढून गेलो, पण मला काय माहिती यांची बर्थडे, लग्नाचा बर्थडे. काय आणलं बटर
चहात खाया तुम्हाला
आण चहा आण अश्विन चल. हे तर काय बांबू हा कशी असते हा. अरे पाहुण्यांना चहा बी केला का नाही?
नाही ना, ती नुसती बसवून ठेवलंय तिने.
चहा पिऊन बसली.
चहा पिऊन बसले, लेट आला, संपला चहा.
लय लेट आला.
बसा, चहा प्यायचाय,
करायचं का करू आपण अजून एकदा?
काय म्हणते अस्मिता?
काय नाही,
चहा प्यायचाय, बसा,
हा
काय नाही
चहा प्यायचाय, बसा.
म्हणजे आज बर्थडेच काहीतरी प्लॅनिंग चाललेलं दिसतंय.
चिवी पोरगी घेऊन कुठे का गेली?
नाही, अॅनिव्हर्सरी या परत लय दिवस झाला आम्ही आलो नव्हतो, म्हणून म्हणलं या.
तेच की अॅनिव्हर्सरी.
रवी भाऊ पण आले तिकडून. कुठे गेलता हो तुम्ही भाऊ
हा
कुंभमेळ्याला.
कुंभमेळ्यावरनं?
अहो ती महागार त्याच्यात आणि तुम्हाला माहित आहे का?
कुंभमेळ्याला गेलो.
आ काल आल्या तर काल आलाय ना व्हिडिओ बघितलं मी तेव्हा काल आल्यात.
हा हम्म काल आलं.
मग म्हणलं मी गाठ घेऊन यावं सगळ्यांची. मग काय
ती ना आज आंघोळ झाली मला वाटतं तीन तारखेला का दोन तारखेला आंघोळ आहे त्या.
शाही स्नान रद्द करण्यात आलं, अमृत स्नान. सतरा जण मेली. चंगरा चिंगरीत इतकी गर्दी झाली बेकार.
मग आमच्या ह्यांचं जायचंच नाही झालं, आमचं ती पळून आलं तिथनं.
सोन्या नाही पण नाही पण ती मामा काय थांबणार नाही तर मी तिथं असतो तर डिटेलच सांगितलं असतं.
हा
पण आता डिटेल सांगायसाठी परत मागायला जाणार मग.
नाही पण आता झालं, मी आलो की काय नाही काय घडतंय.
हो की.
मी गेलो की शांत होतंय सगळं, काहीच घडा नाही. मी असल्यावर काय
तुम्ही गेलता तेव्हा मोनालिसा
हा
काकाला मोनालिसा गावली नाही.
मोनालिसा
लय
मोनालिसा गायब कवर.
नाही का?
लय उडाकली,
काकाचा पाय दुखून आलाय चालून चालून, पण मोनालिसा काय गावली नाही आणला.
दमलो.
तिला नाही तर त्या वेब सिरीज मध्ये हिरोईनचं कामच केलं असतं हाय ना हो.
मग काय नाही, मोनालिसा लय फेमस झाली, काय सांगायचे.
अहो, तसे आपल्याला थोडीच लाईक आहे, ती बॉलिवूडच्या लाईक आहे.
काय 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 म्हणते?
ती ऐश्वर्या रायचं डोळ्यासारखं तिला.
बॉलिवूडच्या लाईक आहे.
डोळे येतं का?
हम्म.
हम्म.
निळं डोळे येतं म्हणतात ना.
नीली नीली आंखों वाली, दुनिया की सबसे खूबसूरत लड़की.
निली निली आंखों.
ऐश्वर्यासारखं
सॉरी.
अशाच गावत्यात पुरी.
जाईल तिथं लडकी, खूबसूरत लडकी.
कुंभमेळ्याला जातात कशाला जातात काय माहिती.
एखादा बाबा बुवा फेमस करायचं ते मोनालिसाला तुम्ही.
नाही नाही, दुनिया की सबसे खूबसूरत सांदवी बनी सांदवी.
कसली बनी साध्वी काय माहित नाही बाबा मला.
सांदवी नाही होती झाली.
तो शुभ्रा शुभ चिव शुभ्राला उचल.
तिचं काय शुभ्रा नाव ठेवले होय.
हा,
तोंड पुस तुझं, तोंड पुस.
शुभ्रा, ऐ शुभ्रा
डुबरा
डुब्बा
ती पण म्हणते शुभ्रा.
खाऊ नाही आता.
बांबू. थांब थांब, बांबू मी खाणार आहे हो, बांबू तिखट लागतोय बांबू.
देऊ का?
नाही खाती ती, तिखट खाती, तिला सवय आहे.
खायचं का? ओ, ती बघते. काय काय खरं देऊ होय?
काय प्लॅस्टिकचं नाही नाही
नाही नाही
प्लास्टिकच.
नाही रे, हे प्लॅस्टिकचं आलंय.
म्हणतात बरेच जण.
नाही, आम्ही खाल्लो. तुम्ही मका पण जाळून बघा,
जाळून बघा किती.
जळती जळती.
तसंच होतं. जळती म्हणजे प्लास्टिक तर कसं होतं तसंच मका जाळल्या पण होतं, बांबू जाळल्या पण तसं होतं.
नाही.
मकापासून बनलेलं असतं म्हणून तसं आहे.
काय खायचं का?
हा की मग बसणं असेल तर ठीक आहे.
खोयचू खोयचू
कसं म्हणते ते?
प्लास्टिकचं असतं तो लोकांनी खाल्लं असतं का? असं नसतं का?
दे इकडं.
सगळे खातात, शाळेतली तर सगळी मुलं खातात बांबू.
हम्म.
नाही रडत.
कोण
पाणी टँकात पडतंय का? तिथनं दिसतंय की पडलेलं.
हलकायला काय इथं?
हम्म.
हम्म.
आणू तू तर म्हणली मला आवडत नाही.
मग अश्विनी काय प्लॅनिंग आहे?
काय आता बघूया, गेलेत हे लाकडीला.
काय
चिकन आणाय.
चिकन मटन काय भेटेल.
चिकनी हाय हाय का नाही? कोण ग म्हणलं आज चिकनी हाय काय? चिवीच.
चिकन आणाय गेला?
हम्म.
बर बर, बघूया आज कसं कसं प्लॅनिंग होतंय. सगळ्यांनी बघूयाला आणि संदीपला हॅपी अॅनिव्हर्सरी करा.
हा.
अयो बाया.
तरी म्हणलं काय कोणाचं प्लॅनिंग आहे काय? हा
तेरा वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, वाटतंय का?
तेरा.
होय.
हा,
मोजा बरं, दोन हजार बारा मध्ये लग्न झाले, तेराच होते का?
बारा ते बावीस दहा वर्ष झाली ना.
आता दोन हजार चोवीस वर पंचवीस वर चालू आहे आता.
तेच की बारा ते बावीस दहा झाली, तेवीस चोवीस पंचवीस तेरा वर्ष.
आणि आमचं दोन हजार नऊ मधनं बघ बरं.
नऊ आता ही मोजू मोजू का भाऊ, तुमच्या ध्यानात नाही किती वर्ष झाली?
दोन नऊ.
सोळा वर्ष, सतरा वर्ष चालू आहे बाई.
नाही.
हम्म.
आमच्या लग्नाला तीन वर्ष एक महिना अन पाच सहा दिवस झाले ते.
अहो,
असं आहे होय.
<laughs> एवढं क्लिअर मला माहिती या.
आणि मग कधी होतं अॅनिव्हर्सरी?
केलीच नाही.
गेल्या ह्याच्यात होती गे- महिना डिसेंबर मध्ये.
केलीच नाही ह्यांनी.
मला तर काय माहितीच होत नाही तर.
केलंच नाही.
केलीच नाही आम्ही.
मी इन्स्टा बघत नाही पहिल्यासारखं आता,
केलंच नाही म्हणा
केलीच नाही आम्ही.
फेसबुक बी बघत नाही.
तर.
आणि कसं आहे, यूट्यूबला असतो पण तिथं बी काय लय गावत नाही कोणाचं काय.
अहो, तुम्ही तिकडे कुंभमेळ्यात गेलता
तिकडे गेल्यावर मला बघायचं गावत नाही.
आणि मग आम्ही म्हणून तर तुम्हाला सोडून दिले.
मला वाटलं तिकडेच राहताय का काय, आता येत आहे का नाही.
आम्हाला वाटलं तिकडेच बॉब आणताय.
नाही नाही, लय मोठा मी सा महाराज बनूनच येणार होतो.
हुडकाय लावलं. आम्हाला वाटलं हुडकाय लाव.
नाही, महाराज बनून घरी नसते यायचं, तिकडच ते जायचं असतं.
नाही.